एखाद्या मंत्र्याला कोण्या भाडव्याला म्हणून 2 रोज जरांगे दादा संघ उपाशी राहा, मी दादाला मी आरक्षण मागे घ्यायला होतो की बाबा आमचं आरक्षण भेटूस तर तुम्ही कुणी कुणाची गुलामगिरी करू नका, कोण्या पक्षाची असा ह्याची असा. आणि आरक्षण भेटलं की कुणाच्या बी दावणी झाडा, त्यांच्या लेकराचे ढुंगणं धुवा, त्यांच्या लेकराला दादा बाबा म्हणा. राक्षस देवीचं तालुका जिल्हा बीड.
हा. बर, आज jarange patil प्रचंड आक्रमक झाले होते, डोळ्यामध्ये अश्रू पाहायला भेटले, प्रचंड राग होता त्यांच्या मनामध्ये.
हा हा
नेमका काय प्रकार घडला?
राग त्यांचा का नाही येणारा? सरकारने त्यांची छेडछाड चालवलेली. आज 17 दिवस, 16-17 दिवस आहे की अन्न पाणी नाही पोटात, काही नाही. पुन्हा काही हरामखोर येतं, एक टेपली एक आहे आणि एक महाराज म्हणून एक नालायक जन्मालेला ती एक, त्याच्या ते दोन्ही बोलल्यामुळं पाटलाच्या थोडं अंतकरणाला झोमलंय. ऐकून घ्या, म्हणजे बट्ट काही नसताना बट्टा लावणं म्हणजे महापाप आहे. आणि सरकार काय करायला लागले बसल्या बसल्या की हे असले लोक सांभाळून 10-5 रुपये देऊन फोडतंय. ही टेपणी आहे, पहिल्यांदा छगन भुजबळला ही शे देत होती, हिला चॉकलेट आणि गोळ्या दिल्या जर्शिक किती फुटली टेपणी. आणि महाराज बी महाराजाला काय करायचं होतं, दादाला मागं हटवायचं होतं, तर दादानी त्याचं ऐकलं नाही, पाणी पेले नाही. आज त्यांच्या आईबापाचं नाही, जनतेचं ऐकत नाही, तो देवतारी माणूस आहे. असला कुत्र्याचं ऐकन कोण? हे महाराज नाही, हे कुत्रे जिथं तिथं फिरत आहे आणि लोकांना माहीत नाही. यांनी भिश्या चलवलेल्या आहेत, भिशी घेऊन एक कुत्रा पळून गेलेला आहे. नालायक माणूस माझ्या कानावर आलेला आहे. मी मोबाईलवर आपलं कुणाच्या ह्याच्यात बघत असतोय, मग ते बघून मी तुम्हाला इथं बोलतोय, ऐकून घ्या. असल्या कुत्र्याचं ह्याचं म्हणणं दादानी धरू नये. जरी हे 4-2 कुत्रे पैशाच्या लालचीने गेले तरी दादानी ठाम राहावा. दादा मागं जनता भरपूर आहे. आणि एक बे हे जरी कुत्रे 4-2 गेले तर त्यांच्या मागं पब्लिक जात नाही. आज लहान असू मोठा असू त्यांना समजे हुशार झालेले आहोत. आणि जे jarange patil आहेत तिथे जी माणूस नाही ते देव अवतारी माणूस आहे. आज लेकरं बाळा 6 महिने झाले, 7 महिना असेल माझ्या हिशोबाने. आज बायकोचं तोंड नाही, लेकराला सुद्धा बोलत नाही, बायकोला नाही, अपाला नाही. एखाद्या मंत्र्याला कोण्या भाडव्याला म्हणून 2 रोज जरांगे दादा संघ उपाशी राहा, मी दादाला मी आरक्षण मागे घ्यायला होतो. भडव्या, अरे त्याच्या जीवाची काळजी घेणार तुम्ही नुसते शिटं वडितात, पैशाच्या बाबतीत तुमची धुंदी चाललेली. पण ह्या 4-2 महिन्याच्या काळामध्ये फडणवीस साहेब तुझ्या तोंडात माती जर नाही मराठ्याने भरली भाजपच्या तर मला हरिभाऊ सुद्धा म्हणू नको. एक मराठा आरक्षण आपल्या हक्काचं, अरे कोण तू देत नाही. jarange patil तुम आगे बढ़ो,
आता तुम्ही मुंबईला जाणार आहेत का?
सगळा महाराष्ट्र मुंबईला
जाणार, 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 जाणार. हा, मुंबईला जाणार हा.
पुन्हा मुंबई जाम होणार.
हा, मुंबई जाम करणार आहेत, मुंबई जाम करणार. मधले जे कोले कुत्रे आहेत त्यांचे सुद्धा हाल आम्ही करणार. आमच्या दाराने कुठे रोडून वागून देणार नाही तर सरकारला बिन कुणालाच नाही. आमचं पटत नाही, आमच्या दाराने येऊ नका. आम्ही बी जनतेला बाकीच्या शब्द बोलणार नाहीत, पण आमच्या दादाला जर आडवं चालायला लागले तर ह्यांची किबीर केल्या खेड्यापाड्याने सुद्धा जाणार नाही म्हणजे नाही. आता इथून पुढं इतकं हे मराठा पिचळलेला आहे. ऐका हो.
इलेक्शन मध्ये याचा परिणाम पाहायला भेटेल.
हा, भेटन. कोणता आमदार माझा शोध ऐका ना, एक बी आमदार बोललेला नाही. मी घाट चावलीला माझं उपोषण मी रोडवर केलं, ऐका ना. मग आमचे कार्यकर्ते आमच्या ह्याचे गेवरा सर्कल, पिंपळनेर सर्कलचे, मी पिंपळनेर सर्कलमध्ये त्या कार्यकर्त्याला मी हात जोडून सांगितलं की बाबा आमचं आरक्षण भेटूस तर तुम्ही कुणी कुणाची गुलामगिरी करू नका, कोण्या पक्षाचे असा ह्याचे असा. आणि आरक्षण भेटलं की कुणाच्या बी दावणी झाडा, त्यांच्या लेकराचे ढुंगणं धुवा, त्यांच्या लेकराला दादा बाबा म्हणा. म्हणलं मला काय घेणं देणं नाही. आणि पुन्हा सर शेटले खाबाड हाणला त्यांना, तुम्ही बसलेले माझे भाऊच आहोत, पण आरक्षण भेटूस तर अन्नात माती काढू नका आमच्या. आम्ही जर तुम्ही अन्नात माती काढली येईन या काळामध्ये तुमच्या तोंडामध्ये आम्ही विष टाकणार आहो, आम्ही मराठीची अवलाद आहो. मी एवढं बोलून संपितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.